नमस्कार, आज आपण Asthma म्हणजेच Dama या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत आणि यावर उपयोगी पडणारे काही आसने पाहणार आहोत. सो Asthma म्हणजे काय? Asthma हा श्वसनाचा विकार आहे, ज्यामध्ये श्वसन नलिकेमध्ये सूज येते आणि तसेच श्वास घेण्यामध्ये अडचण येते. हा विकार वृद्ध आणि छोट्या मुलांमध्ये जास्त दिसून येत आहे. बदलत्या हवामानामुळे, प्रदूषणामुळे किंवा ॲलर्जीमुळे दम्याचे प्रमाण वाढते. सो लहान मुलांमध्ये ही लक्षणे केव्हा दिसून येतात? जेव्हा ते धावपळ करतात किंवा एखादा रनिंग करतात तर त्यावेळेस त्यांना खूप जास्त दम लागतो, तेव्हा हे दमाचं एक लक्षण असते. जर योग्य वेळी आपण उपचार आणि काही आसने केली तर यावर त्यांना मात करता येऊ शकते. आणि वृद्धांमध्ये का होते? तर वृद्धांमध्ये जसं एज वाढतं तसं फुफ्फुस म्हणजे आपले जे लंग्स आहेत त्याची कॅपॅसिटी कमी होते, त्यामुळे श्वास घेणे कठीण होते. सो योग केल्यामुळे जे वृद्ध आहेत त्यांच्या श्वसनाची कॅपॅसिटी वाढते आणि अस्थमांचे जे झटके आहेत त्याची तीव्रता कमी होते. त्यामुळे पुढे मी काही पाच सहा आसने केली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी काही प्राणायाम सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.
सो आपलं सगळ्यात पहिले आजचं आसन आहे Bhujamgasan. पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय जोडून ठेवायचेत, दोन्ही हात आपल्या छातीच्या बाजूला ठेवायचेत. इनहेल करत म्हणजेच श्वास घेत आपल्याला बेंड व्हायचं आहे, आपली नजर समोर. आपल्याला ट्राय करायचं आहे की आपण एक आसन कमीत कमी तीस सेकंद करणार आहोत. सुरुवातीला नाही जमणार, पण हळूहळू आपल्याला ही सवय लावायची आहे. पहिले दहा सेकंद, मग वीस सेकंद आणि मग तीस सेकंद. माझ्यासोबत एकदा करा. इनहेल करायचं आणि बॅक बेंड. मी एक आसन तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही हे दोन ते तीन वेळेस करू शकता. लक्षात ठेवा, डिरेक्टली आसन कधीच करायचं नाही. या पहिले तुम्ही दहा मिनिट का होईना सूक्ष्म व्यायाम करायला हवा. आपल्याला श्वास कुठेच रोखून ठेवायचा नाहीये कोणत्याच आसनामध्ये. कंटिन्यू आपल्याला आपल्या नाकातून श्वास घ्यायचा आहे आणि नाकातूनच सोडायचा आहे. परत एकदा पोटावर झोपायचं आहे. आता आपण वळणार आहोत आपल्या दुसऱ्या आसनाकडे, ज्याचं नाव आहे Ushtrasan. त्याला इंग्लिशमध्ये कॅमल पोज असेही म्हणतात. गुडघ्यावरती उभं राहायचंय, दोन्ही पायाच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय.
मी यामध्ये तीन व्हॅरिएशन दाखवत आहे, तुम्हाला जे इझी वाटतं ते तुम्ही करा. दोन्ही हात आपल्या तळपायांना लावायचेत. पूर्ण आपली मान मागे टाकून द्यायचे. नॉर्मल ब्रीदिंग करायचे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. तुम्ही हे आसन सुरुवातीला दहा सेकंद करा आणि नंतर तुम्हाला तीस सेकंदपर्यंत एक आसन करायचं आहे, ते पण तीन वेळेस. परत येताना हळूच यायचं आहे. आता मी दाखवत आहे दुसरं व्हॅरिएशन. यामध्ये तुम्ही कमरेवरती हात ठेवू शकता आणि बॅक बेंड करायचं आहे. लक्षात ठेवा, आसनांमध्ये कधीही जोर जबरदस्ती करायची नसते. जेवढे तुम्हाला कम्फर्टेबली आसन करता येईल तेवढ्या प्रकारेच करायचं आहे. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत वीरासन. वीरासन करण्यासाठी सगळ्यात पहिले तर आपण वज्रासनमध्ये बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपल्याला दोन्ही पाय असे थोडे अंतराने ठेवायचे आणि नंतर बसायचे. यावेळेस आपल्याला नॉर्मली ब्रीदिंग करत राहायची आहे. हे आसन मी तुम्हाला दाखवते. कम्फर्टेबली तुम्ही बसायचं आहे, जेवढा वेळ बसू शकता तेवढा वेळ. हळूहळू दोन्ही पण पाय आपल्या हिप्सच्या खालून काढायचे आहेत आणि सरळ करायचे आहेत. आता आपण बघणार आहोत सुप्त वीरासन. यासाठी दोन्ही पण पाय हिप्सच्या खाली ठेवायचे आणि नंतर त्यांना थोडं साईडला घ्यायचं आहे, जसं आपण वीरासनला केलं होतं तसं. त्यानंतर श्वास सोडत आपल्याला हळूहळू जमिनीवर झोपायचं आहे. लक्षात ठेवा, बिलकुल पण झटका द्यायचा नाही बॉडीला. ज्यांना या कम्फर्टेबलमध्ये पोझिशनमध्ये कम्फर्टेबल आहेत त्यांनी असं झोपा आणि काही लोकांनी ज्यांना पूर्ण हात वर करून झोपता येईल त्यांनी असे झोपा. आता आपल्याला हळूहळू आपल्याला आपली मान आणि चेस्ट वरच्या साईडनं बेंड करायची आहे.
यावेळेस एकदम नॉर्मल ब्रीथिंग, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. ज्यांना कम्फर्टेबल असेल त्यांनी दोन्ही हात वरच्या साईडने ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. कंटिन्यू ही प्रोसेस आपल्याला वीस ते तीस सेकंड ठेवायची आहे. उठताना एकदम हळू उठायचं आहे, बिलकुल पण आपल्या बॉडीला झटका नाही द्यायचा आहे. तुम्ही पश्चिमोत्तानासन पण करू शकता, पण ते आसन थोडं अवघड असल्यामुळे मी त्याचं एक व्हॅरिएशन आता तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात पहिले एक पाय फोल्ड करायचा आहे आणि दुसरा पाय एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे. इनहेल करायचं आणि एक्झेल करत दोन्ही हात आपल्या पायाला असं पाच ते सहा वेळेस करायचं. Inhale up, exhale down, inhale up, exhale down, up, down. आता आपण दुसऱ्या पायाने करू. Same process. One inhale, two exhale, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता आपण सर्वांगासन करणार आहेत. लक्षात ठेवा, सर्वांगासन हे खूप छान आसन आहे, पण तेवढंच हार्ड पण आहे, त्यामुळे हे आसन जपून करायचं आहे. कमरेमधून आपल्याला आपले पूर्ण पाय आणि कंबर वरच्या दिशेने एकदम स्ट्रेट लाईनमध्ये आणायची आहे. होल्ड करायचा आहे, आपला श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. लहान मुलांनी हे आसन नक्की करायचं आहे. आणि आसन झाल्यावर आता आपण पाच मिनिट शवासन करणार आहोत. लक्षात ठेवा, शवासन हे आसनानंतर कधीच स्किप करायचं नाही, कारण शवासनने आपली पूर्ण बॉडी रिलॅक्स होते. हे आसन तुम्ही आठवड्यातून, मी जे आत्तापर्यंतची आसने सांगितली आहेत ती तुम्ही आठवड्यातून पाच दिवस नक्की करा. तुम्हाला याचा नक्कीच चांगला उपयोग होईल. करताना दोन्ही पायामध्ये गॅप आणि हाताचे तळवे आकाशाकडे. शवासन झाल्यानंतर डाव्या साईडने हळू उठायचं आहे. Thank you so much for watching आणि प्लीज सबस्क्राईब.